नमस्कार शेतकरी बंधूंनो, याच्या अगोदर आपण सोळा डिसेंबरला ह्याच प्लॉटमधला आपण व्हिडिओ केला होता की म्हणजे आपण एका एक्सरीमध्ये पाला दाबलेला आहे तो, आणि आता दीड महिन्यामध्ये असं खोडवं फुटून आलेलं आहे. एका एक्सरीत पाला दाबलेला आहे, अजून आंतरमशागत केलेलं नाही, मशागत आपण करणार आहे. त्यात झालं काय, अचानक एक दुसरी अनफॉर्च्युनेटली एक गोष्ट घडली की बंधुराजांनी प्लॉट शेजारचा प्लॉट पेटवताना आपला ह्या वन फोर्थ प्लॉट हा पाला जळलेला आहे. काय आता त्याला काहीच करू शकत नाही, अनफॉर्च्युनेटली असं होऊ शकतं. तर त्याला पण आपण आता खताचं नियोजन करतो आहे. तर आपण त्याच्यासाठी एकरी पंचवीस पोती कोंबडी खत आणलेलं आहे आणि कोंबडी खत टाकून आपण त्यानंतर रासायनिक खताचा डोस या एका एक सरीमध्ये देऊन आपण पॉवर टिलरनी भरणी करून घेणार आहे. तर कोंबडी खत पण कसं छा मस्त आहे बघा. कोंबडी खत जर चांगलं असेल, चांगलं कुजलेलं असेल तर टाकायला काहीच हरकत नाही बघा. एकदम रेडी टू यूज आहे, अगदी पूर्ण, कुठेही ही नाही, कुठेही म्हणजे खराब नाही किंवा असं ओलं नाही. हे एकदम एक ते दीड वर्षाचं जुनं आहे, त्यामुळे हे जसं पण आपण पिकाला टाकू तसं लागणार आहे. आणि हे खत व्यवस्थित चांगलं क्वालिटीचं मला भेटलं म्हणून हे डायरेक्ट आपण पुण्यावरून गाडी भरली होती आणि पुण्यावरून आपण हे घेऊन आलेलो आहे. परवा आलो होतो, रात्री बारा वाजता इथं पोचलो, गाडी खाली केली आणि काल आता इथं आणून टाकून आज आता आपण हे खत रानामध्ये टाकायचं चालू आहे. याच्यानंतर आपण खताचा रासायनिक खताचा पण डोस देणार आहे आणि यामध्ये आपण भरणी करणार आहे. तर मित्रांनो, कोण जमिनीला सेंद्रिय कर्ब हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. फक्त रासायनिक खतं टाकली काही उपयोग नाही, ठीक आहे, ते सपोर्ट पण करत नाहीत रासायनिक खतं. फक्त तुम्हाला ऊस वाढलेलं दिसेल, त्याला रोग लाग माव्यासारखे वगैरे रोग पण लागतात. पण तुम्ही ज्यावेळी सेंद्रिय आणि रासायनिकचा दोन्हीचा कॉम्बिनेशन करता त्यावेळी नक्कीच पीक पण जोर धरतं, जाडी वगैरे पण पिकाची वाढते, काळोखी ग्रोथ वगैरे पण चांगली येते. तर हे गरजेचं आहे, लक्षात घ्या. त्यामुळं फक्त रासायनिकवरती काही कोणी ही म्हणजे भर देऊ नका आणि फक्त सेंद्रियवरती पण सध्या शेती करणं हे शक्य नाही. तर ह्या दोन्हीचा मिलाप घालणं हे गरजेचं आहे, लक्षात घ्या. आणि याच्यानंतर आपण सेंद्रिय आणि रासायनिक ज्यावेळी टाकू त्यावेळी शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के पिकाला पाहिजे ती ग्रोथ येते आणि रिझल्ट पण येतात, लक्षात घ्या. तर आपण असं नियोजन करणार आहे. आणि अशी जर खतं कोणाला पाहिजे असेल कोंबडी खत, तर आपण या क्वालिटीचं प्रॉपर खत आपण नक्की देऊ, द्यायचा प्रयत्न करू शेतकऱ्यांना. तर आत्तापुरतं एवढंच. नक्कीच असं आपण लाईव्ह व्हिडिओ करत जाऊ आणि हा आपला खोडवा प्लॉट आहे, याचा अपडेट आपण इथून पुढं पण देत राहू. माहिती कशी वाटली नक्की सांगा, काय कमेंट असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण त्याचं निरसन करू. Thank you.